इनामदार या नकाशाप्रमाणे कुठे दगड होता दाखवा बा दगड होता कोणीतरी उखडलेला दिसतोय का तावडे इथला दगड कुठे गेला आपल्याला काय ठाव या इनामदारानं उखडला असेल माझ्यावर तो मती आहे म्हणून सरळ बोला तावडे मग बांधाला नांगर लागतो उपयोगी नाही आज मी कलेक्टर कडे अपील करणार आहे माझा बांधवता तसा पाहिजे मला तावडे जास्त गडबड केले तर हातकाड्या घालून वडजापात मिरवणूक काढून तुझे या इनामदारानं पोलीस खत इतकं घेतलंय अरे पण कधीतरी घावशील का नाही काय करशील रे माकडा रे असेल दम तर होऊन जाऊ दे नाही करायची तुम्ही तुमचा नांगर चालवा आणि खुल्या प्रमाणे बांध घालून घ्या माझ एवढ्यात नाही करायचं दोघांना केव्हापासून व्हायला तो कार्या चार दिवस <laughs> पोरावर पोर भोर माझ्या बटव्यातल्या चार गोळ्या घे चल या काही ब्रह्मांडात ते झेरूप ते हा बंड्या कुठे चार दिवस झाले उलटलाय ठाऊक आहे का तुला मान नाही ठाऊ अगं सावत्र असला तरी तुझा मुलगा येतो अगं तो, तो वासू देव त्याला हिडीस पिढीस करतोच आहे आणि तूही जर त्याला मायेनं वागवलं नाही तर कोण हातच जाईल दिवशी हे या बोळ्या राग हे जे, -जे काही ब्रह्मांडाचं ते तुझे रुपसंक तुझ्या पुढे नाही एखादी ते कोणाची

हे पळा थाग अरे चार पोरांची आठवण काढलीस पण बंड्याची आठवण काढलीस का त्याच्याला त्याची आठवण काढायची त्याला घराबद्दल तुमच्याबद्दल काही वाटत असतं तर पाडव्याच्या दिवशी घरी नसता आला असं का, का। म्हणता त्याला सुधारायला बघायचं की असं हिडीस पिडीस करायचं आणि मला हो गाठी या टंकच्या तिजोरीच्या संध्या चाव्या आजपासून आज तुझ्या ताब्यात अहो सासूबे ना त्याच्या तिलाच देत होतो सकाळी तिचा हुकुम झालाय तुझ्या ताब्यात यायचे म्हणून घे हो मी सांगितलं होतं अहो यांची आपली सदा असते हे काढून दे ते काढून दे सारखं सतावतील चार पोरांच्या उत्सावर अहो जरा डिलाई झाली कामात नवऱ्याचा स्वभाव तुला माहितीये बायको आवाज करायला लागली कि नवऱ्यानं ओळखावं आपलं वय झालं अरे बाबा आता आलीच कि तुझी हो पण म्हणून का चार पोरांच्या दिक्कत नाही मला असं बोलावं खरं तीच बोलले स्वारीला भडकायला वेळ लागत नाही आणि लाडा त्याला निमित्त लागत नाही <laughs> ये तुझी चरपट पंजरी बास कर आता आणि बघा असं करा तू आणि बनू आत्या आजच्या सगळ्या दागिन्यांची मोजदात करा याद्या करा काय केसरी आयत का। ना आहेत का चांगली लागली त्या तू होय अरे कुठं उलटला होतास बाबा आज कसला दुसरा कसला येणार हे गे माई तुला अरे बंड्या तुला काय गोव्याची लाटरी बिटरी लागली का काय अगं तसं समजावं तर हे केशवला एक हे एक गणोबाला आणि कुंच आणि मी चालू कुठे निघाला आज वर्षाचा सण पाडवा घरात राहायचा सोडून घटा राखा अगं बाहेर माझी नाक्यावर मित्रमंडळी वाट आहेत मला जायलाच पाहिजे खाऊन जा जाक्ष्मी या बंड्याला घरातले दागिने देऊन देण्यास होणाराकडे कशाला पाठवला होता पंधरा तोडल्या म्हणण्या तुझ्या ताब्यात त्या सगळ्या किल्ल्या दिल्या एवढ्या करता का मेल्या टाकतोस तुला काय लाज आबरो सांग ना मग काय केलं पैशाच पाडव्याच्या रात्री एक मिनिट देखील थांबला नाही पोरांसाठी कापड खायला आणलं

हिले बाय आधी बंड्या भंड्या कुठे मी तुझ्याकडून चोरीचं सोनं घ्यायचं बंद केलं म्हणून भंड्याला हाताशी धरलासोय पण भंड्या कुठे सांग नाही तर का पाया कमी करायचा नाही तो अरे एक ना पुन्हा अशी आरामखोरी केलीस तर याद राख माझ्याशी गाठे बस ऐकल हे घ्या तुमचे लाड़के चिरंजीव पोरांसाठी कपडे आणतोय हे बोला अगं विचारे राजाने कसे कपडे आणले ते कौतुक अरे नाही तुझ्यासाठी मी तुझ्या आईवर हात टाकला की हात नाही टाकायचा हो असं काय करताय ज्या हाताने तुला मार त्या हाताला शिक्षा करतोय लक्ष्मी नाही असं नाही करायचं का माझ्या काही शपथ आहे तुम्हाला आधी माफी केली कधी बायकोची माफी मागायची असते नाही लक्ष्मी आधी माफी केली म्हण काय कधी शिरला होता माझ्या तारखेत कोणाच ठाकू जनावर सारखा वागलो बघ मी पण असं का बनाव ते पिला बंड्याचा कळ्यावर मन ठिकाण आम्हाला आता ही परत कधी घालणार नाही लक्ष्मी कोण पडले रे तू इतके रात्रीचा आई दादा सगळे ठीक आहेत ना ठीक आहे परवा महात्मा गांधीने इंग्रज सरकारला चले जाव असा हुकुम केला आता इंग्रजाला या देशात ठेवायचा नाही सरदार वल्लभभाई पटेल जवाहरलाल नेहरू महात्माजी अशा पुढाऱ्यांना इंग्रज सरकारनं तुरुंगात डामलाय गाव सत्याग्रहींची पथक उभारलेत सरकारी कचेऱ्यावर कब्जा मिळवणार होता मी मुद्दाम तुमच्याकडे आलोय अरे पण माझा काय उपयोग स्वातंत्र्य मिळणार आहे ते प्रत्येक भारतीय नागरिकाला प्रत्येकानं आपला वाटा उचललाच पाहिजे उद्या वडूदच्या मामलेदार कचेरीवर मोर्चा नेणार होता मी पोलीस कचेरीवर तिरंगा फटकावणार आहोत हे बघ मी काय तुमच्या मोर्चा वगैरे भाग घेऊ शकणार नाही हा आता तुमच्या संघटनेला काही पैशाची गरज असेल तर थोडाफार हातभार लावेन मी ठीक आहे तुम्हाला झेपेल तेवढा उचला चलतो मी पंढरी